एक फेब्रुवारी एक फेब्रुवारीला भारतीय तटरक्षक दिवस म्हणून साजरा केला जातो. दोन फेब्रुवारी दोन फेब्रुवारीला जागतिक पाणथळ दिवस म्हणून साजरा केला जातो. चार फेब्रुवारी चार फेब्रुवारीला वर्ल्ड कॅन्सर डे म्हणजेच जागतिक कर्करोग दिवस साजरा केला जातो. आणि याच दिवशी मानवी बंधुत्वाचा आंतरराष्ट्रीय दिवस आणि श्रीलंकेचा राष्ट्रीय दिवससुद्धा असतो. सहा फेब्रुवारी तर सहा फेब्रुवारीला जम्मू काश्मीर दिवस म्हणून साजरा केला जातो. दहा फेब्रुवारी तर दहा फेब्रुवारीला जागतिक कडधान्य दिवस असतो. अकरा फेब्रुवारी तर अकरा फेब्रुवारीला विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून साजरा केला जातो. तेरा फेब्रुवारी तर तेरा फेब्रुवारीला जागतिक रेडिओ दिवस आणि राष्ट्रीय महिला दिवस असतो. आणि तेरा फेब्रुवारीलाच सरोजिनी नायडू यांची जयंतीसुद्धा असते. चौदा फेब्रुवारी तर चौदा फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा केला जातो. आणि याच दिवशी वाघ दिवस म्हणजेच टायगर डे असतो. वीस फेब्रुवारी तर वीस फेब्रुवारीला अरुणाचल प्रदेश स्थापना दिवस असतो आणि याच दिवशी जागतिक सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जातो. एकवीस फेब्रुवारी तर एकवीस फेब्रुवारी रोजी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस साजरा साजरा केला जातो. बावीस फेब्रुवारी तर बावीस फेब्रुवारीला जागतिक विचार दिवस म्हणजेच इंटरनॅशनल थिंक डे साजरा केला जातो. चोवीस फेब्रुवारी तर चोवीस फेब्रुवारीला केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस म्हणून साजरा केला जातो. सत्तावीस फेब्रुवारी तर सत्तावीस फेब्रुवारीला मराठी राजभाषा दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि सत्तावीस फेब्रुवारीलाच कुसुमाग्रज यांचा जन्मदिवससुद्धा असतो. आणि याच दिवशी जागतिक एन जी ओ दिवस आणि जागतिक शाश्वत ऊर्जा दिवस असतो. अठ्ठावीस फेब्रुवारी तर अठ्ठावीस फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा केला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती पी डी एफच्या स्वरूपात पाहिजे असेल तर खाली दिलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही कॉमेंट करा, मी पी डी एफची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.